हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe आणि मनाचे धागे. तर मी आज बनवणार आहे घरच्या घरी पनीर कसं करा तयार करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे कमेंट मधले मला प्रश्न विचारले जातात, काही मी प्रश्नांचे उत्तरसुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं एक लिटर मी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक लिंबू घ्यायचा आहे आणि तो लिंबू जो आहे दूध उकळ उकळल्यानंतर त्यामध्ये एक लिंबू टाकायचा आहे आणि छान असं त्याला हलवायचं आहे. दोन मिनिटासाठी त्याला हलवायचं आहे. त्यानंतर ते व्यवस्थित दूध फाटतं आणि नंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आता मुलांना पॉपकॉर्न खायची इच्छा होती, त्यामुळे मी पॉपकॉर्न करत आहे. तर हे डीमार्टवरून ते मका आणल्या होत्या, तर ह्या पॉपकॉर्नच्या मका आहेत. तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचे आणि नंतर त्यामध्ये पॉपकॉर्न टाकायचे आणि हलवून ठेवायचं आहे. तर चला आपण आता वळूया कमेंटच्या कमेंटच्या उत्तराकडे. तर पहिला असं क्वेश्चन होता की ताई तुम्ही जॉब करतात का? तर त्या ताईंना असं सांगायचं आहे मला की तर मी जॉब करत नाही, तर मी हाऊसवाईफ आहे. घरकाम करत करत मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे आणि हेच मी करते. तर अशा बऱ्याचशा कमेंट होत्या, तर जास्त तर कमेंट होत्या, मला वाटतं चार पाच जणांनी काहीतरी कमेंट केले होते की ताई तुम्ही जॉब करतात का? काही ताई होत्या आणि काही दादासुद्धा होते. तर त्या ताईंना आणि दादांचं प्रश्नाचं उत्तर त्यांना मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नंतर पनीर व्यवस्थित झालेलं आहे आणि त्यानंतर एका सुती कपड्यामध्ये आपल्याला काढायचं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. स्वच्छ त्याला धुवायचं आहे. म्हणजे कसं असतं ते जे लिंबाचा ज्याचा वास जो असतो तो निघून जातो आणि असं त्यावरती प्लेट ठेवायचे आणि चपटा आकार होतो, त्यामुळे पनीरचा आकार त्याला बसतो आणि गच्च त्याला दाबायचं आहे. आणि त्यावरती जड मी भांडं ठेवलेलं आहे, तर त्यामुळे ह्याला दहा पंधरा मिनटं जरी ठेवलं तरीसुद्धा बस होतं. तर तर दुसऱ्या कमेंट कर आपण वळूया. तर दुसरी अशी कमेंट होती की ताई तुमचं गाव कोणतं आहे? तर मी जे राहते इथे राहते ते मी लातूरमध्ये राहते आणि गावाकडचे व्हिडिओ मी टाकले होते, त्यामध्ये सुद्धा असे आले की तुम हे गाव तुमचं कोणतं आहे? तर चिंचोली माझं सासर आहे आणि मी राहते लातूरमध्ये. तर दुसरे कमेंटचंसुद्धा मी उत्तर दिलेलं आहे. तर आणखीन एक अशी कमेंट होती, तर एका ताईची अशी कमेंट होती की ताई तुम्ही तुळजापूरचे आहात का? तर त्या ताईंना असं सांगायचं आहे की ताई मी त तुळजापूरमध्ये नाही राहत, मी न लातूरमध्ये राहते, प्रॉपर लातूरमध्येच राहते. तुळजापूर आमच्या इ इथून लातूरपासून जवळ आहे, पण तुळजापूरमध्ये नाही राहत, तर लातूरमध्ये राहते. तर काही जर कमेंटचे उत्तर आणखीन बरेचसे आहेत आणि जरी आणखीन तुम्हाला विचारायचे असतील तर विचारू शकता. तर चला आता पनीरच्या भाजीकडे आपण वळूया. तर अगोदर काय करायचं, तेल टाकायचे, त्यानंतर हे छान असं बघा बघू शकता पनीर झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी काढलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेससुद्धा बनवले आहेत आणि थोड्या वेळासाठी फ्राय आपल्याला करून घ्यायचं आहे अगोदरच त्याच तेलामध्ये. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी द्यायलाही सोपं जातं, त्यामुळे अगोदरच आपण फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर एका प्लेटात काढायचं आणि त्या त्याच तेलामध्ये थोडंसं जर तेल कमी असेल तर थोडंसं तेल तुम्ही टाकू शकतात. आणि त्यानंतर धनिया पावडर, घरकुल मसाला, परत लाल तिखट आणि आपल्याला काय म्हणजे पनीर मसाला टाकायचा आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण ग्रेव्ही केलेली होती, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूणची व्यवस्थित एक ग्रेव्ही केलेली होती ती त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि पाच मिनिट अगोदर वाफू द्यायचं आहे. त्यानंतर भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये पनीर टाकायचं आहे आणि त्यानंतर दोन मिनिटच ठेवायचं आहे. आणि थोडीशी त्यामध्ये साखर पण नक्की टाका, त्यामुळे कसं होतं जे हॉटेल टा हॉटेलची जी टेस्ट असते ते त्याला येते, छान लागते. आणि त्यामुळे थोडीशी साखर नक्की टाका. आणि छान अशी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि काही कमेंटचे उत्तरंसुद्धा दिलेले आहे. जरी आणखीन तुमचे प्रश्न असतील ते विचारू शकता. आणि